नमस्कार. राज्यात पावसाचा जोर वाढणार असे म्हटले आहे. उद्यापासून अर्थातच राखी पौर्णिमेपासून पावसाची तीव्रता आणखीन वाढणार आहे. तर राज्यातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, कडाष्टी, लातूर, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागात 18 ऑगस्टपासून ते 25 ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात पुणे, कोकणातही चांगला पाऊस पडणार आहे. लासलगाव, मालेगाव आणि चाळीसगाव परिसरात अजून अपेक्षित असा पाऊस पडलेला नाही. मात्र या कालावधीत देखील या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. लासलगाव, मनमाड, मालेगाव, जळगाव, धुळे या भागात 20 ऑगस्टपासून पावसाची तीव्रता सर्वात जास्त पाहायला मिळणार आहे. राज्यातील यवतमाळ ते लासलगावपर्यंत पाऊस सक्रिय पाहायला मिळणार आहे. म्हणजेच पुढील 2 ते 3 दिवस किंवा 4 दिवस राज्यात पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार तर कुठे मुसळधार तर कुठे वातावरण कोरडे राहील. पण हा पाऊस विजांच्या कडकडासह कोसळणार आहे आणि विजा कोसळण्याची देखील शक्यता यामध्ये आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.